नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. आज आपण लोकरीपासून सुंदर अशी राखी बनवायला शिकणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे दोन लोकरीचे बंडल मी चॉईस केलेले आहेत. ही विणण्यासाठी सुई, ही एक सुई आपल्याला लागते, हा रीळ लागतो आणि ही कात्री लागते. एवढ्या साहित्यात आपण सुंदर अशी राखी बनवू. चला तर मग राखी बनवूया. प्रथम आपल्याला गोंडा तयार करण्याचा आहे. त्यासाठी आपण लोकर गुंडाळून घेऊया आणि नंतर गोंडा कसा तयार करायचा मी तुम्हाला सांगते. हे असे पन्नास वेढे घ्यायचे लोकरीचे. पन्नास वेढे झाल्यानंतर आपण हे कट करून घेऊया कात्रीनं. कट केल्यानंतर हे असं आपल्याला बांधून घ्यायचं. ही लोकर अशी मध्यातून ह्या अशी लोकर बांधून घ्यायची. घेतल्यानंतर मी दाखवते. मैत्रिणींनो, ही लोकर अशी बांधून घेतलेली आहे. आता बघा पुढं काय करायचं. हे सर्व असे कट करून घ्यायचे तिथून तिथून हे सगळे एका लेवलमध्ये कट करून घ्यायचे असे. कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, तुम्ही कट करा. मैत्रिणींनो, हे पहा, धागे असे गोल आकारात मी कट करून घेतलेले आहेत आणि हा गोल फार सुंदर दिसतो. पहा, हा छोटा मोठा तुमच्या मनानं तुम्ही तयार करू शकता. हा गोल तयार झाला. आता आता याला एक मोती लावून घ्यायचा. मोती वेगवेगळ्या प्रकारचे बाजारात मिळतात, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणायचे आणि इथं लावायचं मोती कसं ते मी तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, ह्या सुईत धागा ओवला आणि त्यात मोती ओवून घेतलाय पहा असा. आणि हा आता आपल्या सुंदर अशा राखीला जॉईन करून घ्यायचा असा. बघा, हे असं दिसायला लागलं गोल. आणि आता कट करून घ्यायचा. मी तुम्हाला दाखवते कट केलं. मैत्रिणींनो, हा मोती असा दिसायला लागलेला आहे. आता ह्याला आपण दोरी तयार करू बांधायला हातात. मैत्रिणींनो, ह्या दोन कलरच्या लोकरीचा वापर करून मी दोरी तयार करणार आहे. तुमच्या बंधूच्या हाताच्या मापानं तुम्ही दोरी घ्या आणि ही दोरी डबल कलरची घ्या, म्हणजे छान दिसेल, तुम्हाला जो आवडेल तो. आणि कट करून घ्या अशी. आणि नंतर ही एकाला एक अशी वेणीसारखी गुंफून पाहिजे तेवढी दोरी तयार करून घ्या आणि त्या राखीला टच करून घ्या, म्हणजे ओवून घ्या त्या राखीत, म्हणजे सुंदर अशी राखी तयार होईल. ते मी तुम्हाला करून दाखवते. मैत्रिणींनो, ही तुम्हाला पाहण्यासाठी खास मोठी राखी तयार केलेली आहे आणि ही त्याच कलरची छोटी केलेली आहे. तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही तयार करू शकता. आणि हे आता दोरा असा हा बांधायला केलेला आहे तयार, वेणीसारखा गुंफून. आणि हा आता याच्यातून ओवून घेते आणि ह्याला गुंफून घेते.
हे पाहता असा हा धागा तयार झाला. ही आता सुई अशी काढून घ्यायची आणि इथं अशी गाठण मारून घ्यायची. झाली आपली राखी तयार. मैत्रिणींनो, एवढ्या अशा मी तीन राख्या केलेल्या आहेत. ही मोठी, ह्या दोन्ही छोट्या, वेगवेगळ्या कलरच्या आणि मिक्स कलरची सुद्धा राखी तयार करता येते. तो सुद्धा मी गोंडा तयार करून घेतलेला आहे. याला दोरी बांधली की झाली ही पण राखी तयार. आणि हे सगळे मी मोती न लावता साध्या राखीचा प्रकार आहे हा साधा गोंडा. खरं तर राखी सोन्याची असो अगर चांदीची, पण धाग्यालाच खूप किंमत आहे. आणि तुम्ही तुमच्या भावासाठी स्वतःच्या मनापासून स्वतःच्या हाताने केलेली राखी खूपच चांगली आहे आणि तुमच्या भावाला पण मनापासून आवडेल. म्हणून तुम्ही घरच्या घरी अशी राखी आपल्या बांधवासाठी बनवा आणि त्यांना बांधायला सांगा किंवा बांधा तुमच्या हातानं. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपला इथंच संपत आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ पहा, कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि तुमच्या भावाला खास तुमच्या हातानं तयार केलेली तुम्ही राखी ह्या वर्षी नक्की बांधा. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.